नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि आज बघा व्हिडिओची सुरुवात चपातीपासून झाली आहे. आणि आता भाजी केली मी इथं मेथीची भाजी आहे गावाकडं. आणि बाकीचे सगळे हे बघा चहा पिते, हे बघा. आणि आम्ही आता गावाकडं चाललोय, तर तिथे गेल्यावर रस्त्याने काही दाखवू, काही गावाकडे गेल्यावर दाखवू तुम्हाला. आणि का चाललोय तर तिथे गेल्यावर सांगते मी तुम्हाला कशासाठी चाललोय आम्ही. तर भेटू पुढे रस्त्याने. तर चला म्हटलं तुम्हाला झाडांची अपडेट द्यावा. आणि बघा किती मस्त झाडं आता मोठी झाली. रोज दादू झाडांना पाणी देतो, दीदी पण देत असते. आणि बघा किती सुंदर असं गुलाबाचं फूल आलेलं आहे. आणि याच्या कडाने बारदाना पोतं लावलेलं आहे ना, तर शेळ्यांनी खाऊ नये म्हणून लावलेलं आहे. थोडीशी झाडं मोठी झाली का मग ते काढून टाकता येईल. आणि झालं काय आहे माहिती आहे का, दादूला गालफुगी आली आणि आजारी असल्यामुळे आम्ही गावाकडं गेलो नाही. आमचं गावाकडं जाणं कॅन्सल झालं, पण तो व्हिडिओ काढलेला होता, मग टाकून दिला मी सुरुवातीचा. नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि आज बघा व्हिडिओची सुरुवात चपातीपासून झाली आहे. आणि आता भाजी केली मी इथं मेथीची भाजी, ही बघा मेथीची भाजी केली आहे. आणि मेथी मेथीच्या भाजीचा व्हिडिओ आहे चॅनलवरती टाकलेला, तर पाहिलेला नसेल कोणी तर नक्की जाऊन बघा. आणि हे बघा चपात्या करते मी आता. आणि आज नेमकं दादूचं पण दुखत आहे, आजारी, त्याला गालफुगी झाली, तो पण शाळेत गेला नाही. आता दीदी शाळा जाणार आहे, तिचं पण आवरायचं आहे, खूप घाई चालली आहे आता सकाळी सकाळी. आणि मेन म्हणजे आमच्या मागं सारखी दुखणे चालू आहे, एकाच झालं का एकाच, एकाच झालं का एकाच, पण चालू आहे. प्रत्येक गोष्टीला जीवन म्हणल्यावर प्रत्येक गोष्टीला प्रत्येक संकटाला समोर जाणंच आहे. आणि नेमकं आज माझ्या सासूबाई त्यांचा महिना होता, नेमकं दादूचं दुखायला लागलं, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही गावाकडं ह्या वेळेस. तर म्हणलं आता जाऊ पुढच्या वेळेस जाऊ, सासरे आहेत म्हटलं त्यांना भेटून येणं होईल, पण काही झालंच नाही. आता दादूचं दुखत आहे, आजारी येतो, त्याच्यामुळे आम्हाला जाणं झालं नाही. आणि त्याचे पप्पा त्याला दवाखान्यात घेऊन गेलेत, आता येतील थोड्या वेळाने, आल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. आणि अजून घर पण आवरायचं आहे सगळं. आज दिवसभरची रुटीन तुम्हाला सगळी दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. अशी टम फुगली आहे आणि खूप अशी मऊ झाली. आणि कुपनच्या गावाची पोळी बरं का ही, बघा.
तर काय आहे, हे बघा कुपनच्या गव्हाची पोळी केली मी, तुम्ही बघितली कशी टम फुगली आहे. तर काही नाही, पोळ्या चांगल्या नरम करण्यासाठी पीठ चांगलं मळू मळू घ्यायचं. पीठ जेवढं चांगलं मळून आपण, आणि पीठ मळताना थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे एकदम चांगली नरम चपाती येते. आणि आता हे बघा अशी व्यवस्थित भाजायची, पालथी उलटी करायची, लगेच दुसरी बाजू चपाती घे पुढे दाखव. हे बघा, आणि एकदम कमी तेलाचा वापर केलेला आहे. आणि ही कुपनच्या गव्हाची चपाती आहे. हे बघा, फक्त पीठ मळून घ्यायचं आणि त्याला पाच दहा मिनिटं भिजू द्यायचं पिठाला. पीठ भिजलं का नरम चपाती येते. फोटो हे बघा, भरपूर अशी तिला आतून लेअर पण आलेले आहेत पोळीला. आणि हे कुपनचे गहू आहे. आणि पीठ भिजू द्यायचं. पीठ भिजू देण्याला जास्त महत्व आहे. तुम्ही जेवढं पीठ भिजू द्याल ना तेवढी चपाती चांगली फुगती. आणि फुल गॅस आहे. हे बघा, बरोबर ती फुगू राहिली. हे बघा किती टम चपाती फुगली आहे. आणि भरपूर अशी लेअर आलेली आहे, तिला कोणी म्हणणार नाही ही कुपनच्या गव्हाची चपाती. तरी माझी गोल चपाती आली नाहीये. हे बघा, झाली आपली चपाती, सगळ्या बाजूने भाजली. हे बघा किती लेअर आले तिला. हे बघा तिचे लेअर दाखवते. हे बघा भरपूर लेअर आले तिला. तर नक्की अशी ह्या पद्धतीने तुम्ही चपाती करा, म्हणजे मस्त होईल आणि मुलं पण आवडीनं खातील. आता सगळ्या चपात्या करून घेते मी.
Kuchini marta.
जर संसाराचा खेळ जिंकायचा असेल आणि तिथं जोडीदार कमी पडत असेल, तिथं आपण उभं राहायचं असतं.